मित्रांनो, गणेश उत्सवानंतर शारदीय नवरात्री हा देशभरात थाटामाटात साजरा केला जाणारा सण आहे. दरवर्षी शारदीय नवरात्रीची स्थापना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते. या काळात नऊ दिवस देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. या काळात भाविक मनोभावे देवीची पूजा करत उपवास करतात. यंदा येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीची सुरुवात होणार आहे. परंतु यंदाचे नवरात्रीचे सण खास असणार आहे, त्याचे कारण आपण जाणून घेऊया. आता सर्वात आधी नवरात्री कधीपासून सुरू होत आहे ते जाणून घेऊया. तर हिंदू पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून होणार आहे आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमी दसरा असणार आहे. आता यंदाचा नवरात्री उत्सव खास असणार आहे कारण हा उत्सव यंदा नऊ नाही तर दहा दिवसांचा आहे. यामागे एक प्रमुख कारण सांगण्यात येत आहे, ते कारण म्हणजे यंदा जी तृतीया तिथी येते ती दोन दिवस असणार आहे. म्हणजेच यावेळेस तृतीया चोवीस तारखेला आहे तर पंचवीस तारखेला सुद्धा तृतीया तिथीच असणार आहे. दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल, त्यामुळे यंदा अकराव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. मित्रांनो, यंदा तृतीया तिथी दोन दिवसाची असल्याने हा एक शुभ संकेत मानला जात आहे, कारण शास्त्रांमध्ये तिथी वाढणं खूप शुभ मानलं जातं. ज्योतिषांच्या मते तिथी वाढणे म्हणजे येणारा काळ खूप शुभ असणार आहे आणि देश आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल असे मानले जाते. मित्रांनो, नवरात्रीमध्ये देवीचे वाहन देखील खूप महत्त्वाचे असते. यावेळी देवी हत्तीवर स्वार होऊन येत आहे, हे अत्यंत शुभ मानले जात आहे. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्तीवर देवीचे आगमन होणे म्हणजे समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवतो. आता हे नऊ दिवस कसे असणार आहे? तर घटस्थापना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारच्या दिवशी होणार आहे आणि हा दिवस म्हणजे प्रतिपदेचा पहिली माळ. नंतर तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारच्या दिवशी द्वितीया तिथी, दुसरा दिवस दुसरी माळ. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार तृतीया तिथी, तिसरा दिवस तिसरी माळ. नंतर पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी सुद्धा तृतीया तिथी तिसरा दिवसच राहील आणि तिसरीच माळ राहणार आहे. त्यानंतर सव्वीस सप्टेंबर शुक्रवारच्या दिवशी चतुर्थी तिथी, चौथा दिवस चौथी माळ. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवारचा दिवस पंचमी तिथी, पाचवा दिवस पाचवी माळ. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी षष्ठी तिथी, सहावा दिवस सहावी माळ. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारच्या दिवशी सप्तमी तिथी, सातवा दिवस सातवी माळ. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार अष्टमी तिथी, आठवा दिवस आठवी माळ. आणि एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारच्या दिवशी नवमी तिथी, नववा दिवस नववी माळ. आणि दोन ऑक्टोबरला विजयादशमी दसऱ्याचा दिवस.
असे हे अकरा दिवस असणार आहेत नवरात्रीचे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.